हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. कशात सगळे मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे मस्तपैकी. जरा पाऊस थांबलाय आता आमच्याकडे आणि चेतन पण गेलाय कामाला. तर हे बघा आज थोडं लेट झालं आणि थोडीशी कामं आवरली आहेत, बाकीची सगळी तशीच आहेत. पण हे बघा असं मस्त चेतनला बीटची कोशिंबीर मस्त आणि चपाती करून दिली होती मी टिफिनसाठी. आणि मी पण आता एक खायला बसते आहे. आणि अनामिका इकडे हे बघा पायाच्या येते खाली, दे म्हणते मला चपाती खायला दे, असं तिचं चालू आहे. ये बिलो ये, गेली बेडच्या खाली पळाली येते आता. तर कामं जरा सगळी आवरायची आहेत अजून थोडीशी, आणि माझी थोडीशी आवरली आहेत. आता जरा खाऊन वगैरे घेते. <laughs> आणि सगळ्यांनी माझे व्हिडिओ बघा, कारण की आता मी नवीन नवीन व्हिडिओ आता बनवत आहे. तर प्लीज सर्वांनी कॉमेडीचे व्हिडिओ तुम्ही बघा, कमेंट करा जरूर सर्वांना कसे वाटतात माझे कॉमेडीचे व्हिडिओ आणि परत लॉंग व्हिडिओ नक्की मला सांगा तुम्ही कमेंटद्वारे. आणि माझ्या Live ला सर्वांनी जॉईन होत राहा आणि लाईक करा सर्वांनी, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जरूर मंडळी. काय विसरायचं नाही सबस्क्राईब करायला. <laughs> आणि चेतन गेलेला आहे कामाला, तर रात्री उशीर होतो Live साठी आणि त्यानंतर आहे ना उठायला पण सकाळी उशीर होतो, जमत नाही उठायला. मग आता कधी कधी मी मोबाईल माझा चालूच राहतो आणि मी झोपून जाते असं पण होते. सगळे सांगतात झोपा झोपा लवकर झोपा, पण क्वचित कोण बोलत राहिलं तर मग थोडासा वेळ होतो जास्त. ठीक आहे, असो आता काय करणार, कोणाचं मन पण आपल्याला दुखवायचं नसतं ना, मग त्यामुळे थोडं लाईव्ह चालू ठेवावी लागते. असं सगळं सध्या चालू आहे. तर प्लीज तुम्ही भरभरून प्रतिसाद, तुमचं प्रेम असंच आमच्या चॅनलला राहू द्या आणि अजून आमचे सबस्क्रायबर जास्तीत जास्त कसे वाढतील त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि आता चला सगळी कामं आहेत ते जरा आवरून घेते मी आणि परत तुम्हाला भेटते थोड्या वेळात. आणि जरा हे घेतलंय ते खाऊन पण घेते, तर या तुम्ही पण सगळ्यांनी खायला. अगं थांब का पिल्लू, किती मस्ती करते तू, खायला पण देत नाही ती मला. अशा रीतीने मी आता खात आहे आणि चेतनला सुद्धा हेच दिले मी आज सकाळी डब्यातून. <laughs> तर चला या सर्वांनी खायला. बघा खाती आहे, पण मॅडम बघा इकडे अशा बसल्यात, देतात का बघा मला जरा तरी. बघा कशी बसले बघा, बघा मी ते खाते ना, इकडे मांडीवर बसले माझ्या, बघा हे बघा देईल का ते? अजिबात देत नाही बिलकुल खायला वगैरे. बघा इकडे अशी बसली आहे माझ्या इथे, बघा इथे इथे मांडीवर मांडीवर बसली आहे. तर गुड इव्हनिंग सर्वांना. बघा संध्याकाळ झालेली आहे आणि हे बघा इकडे मस्त असं संध्याकाळचं वातावरण छानपैकी मस्त लाईव्ह घेऊन आत्ता माझं स्टॉप झालं आहे. तर बघा एवढा उशीर झाला आहे, अंधार अंधार झाला आहे सगळं. चेतन पण जस्ट आलेला आहे कामावरून आत्ताच आणि जरा फ्रेश झाला आहे. तर आता चला चहा वगैरे बनवते आणि लाईव्हमध्येच गेले माझे आता दोन तीन चार तास गेले असतील असं वाटते मला. अवतार बघा माझा, तेच ना. तर चला आता जरा आवरतो, चहा वगैरे घेतो आणि जरा जायचं आहे मार्केटमध्ये, ते जाऊन येतो आम्ही. काय ओके. आणि आम्ही फायनली जाऊन आलोय बाजारातून. बापरे भयंकर पाऊस आला, काय विचारूच नका. आणि खूप सगळं आम्ही भिजलो वगैरे, आंघोळ वगैरे केली येऊन परत. हे बघा चिखल चिखल नुसतं सगळं, काय विचारू नका. खूप हे झालंय आता पावसामुळे आणि खूप पाऊस पण पडायला लागला अचानक. थोड्याशीच भाजी वगैरे घेतली आम्ही. हे बघा दाखवते मी काय काय आणलं.
अशा प्रकारे भाकरी झालेली आहे भाजून इकडे. हे बघा असं जरा ठेवली आहे त्याला, जास्त काहीच आणलं नाही. जरा ही केळी आणली अनामिकासाठी. हे बघा अनामिकाला पण लागतात आणि आम्हाला पण खाण्यासाठी केळी आणली आहेत. आणि अशी ह्या शेवग्याच्या शेंगा आणल्या आहेत. हे बघा मस्त शेवग्याच्या शेंगा आणल्या. आणि जरा ही ही नाही का भाजीची केळी असतात, हे बघा छान होते याची भाजी. हे बघा याची भाजी तुम्ही नक्की करा, खा, खूप छान लागते. कच्ची केळी आहे ती, त्याची भाजी आहे. आणि ही शेवग्याच्या शेंगा आणल्या आहेत. तसंच हे बघा जरा अळू भेटले मस्तपैकी. हे बघा अळूची भाजी आणलेली आहे. हे बघा मस्त करण्यासाठी. तुम्ही पण खाताय की नाही अळू वगैरे, जरा सांगा कमेंटमध्ये, कळवा जरा आम्हाला. हां, आणि हे आहेत आमचे टोमॅटो. टोमॅटो त्यानंतर जास्त काहीच घेतलं नाहीये मी, कारण का की कुठे घेणार काय, धावपळ झाली सगळी. हे आहेत लिंबू, हे बघा लिंबू आवळेवर काय मिळालंच नाही. हे बघा. आणि भाज्या पण सगळ्या सध्या महाग, काय विचारूच नका. घेण्याची काहीच हे नव्हती बाजारात. हे बीट, हे बघा हे असे बीट आणलेत अर्धा किलो. आणि हे आहे हे बघा हे आणले जरा आलं. हे बघा हे आलं आहे बघा, जरा याला सुकण्यासाठी ठेवायला पाहिजे. आणि एक केळं पडले वाटतं आतमध्ये. हे बघा हम्म एक केळं पडले, साला गेली त्याची. हे बघा साल जरा त्याची पडली आहे. अशी एवढेच भाज्या आणल्या मी आज, काही जास्त नाही आणले. हे बघा. आणि ही पिशवी रिकामी झाली आता. चला, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आणले सांगते तुम्हाला, दाखवते मी. लिंबू टिंबू सरळ हा कुठे चाललात, पळतायत लिंबू. हे बघा चेतनची चालू आहेत कामं इकडे. आणि हे बघा काय आणले, हे बघा बॅग आहे. बॅग नाही का असतात बॅग आपल्या ज्या, हे बघा कामाला ज्या घेऊन जातात या बॅगा, त्या बॅगांचे आहे की नाही हे आणले. हे बघा कवर असतात बॅगांसाठी, ते आणलेत मिळालीत म्हणून दाखवते हा तुम्हाला. हे बघा एक दादा पण म्हणाला होता भेटलं तर माझ्यासाठी घेऊन या म्हणून, कारण त्याला वेळच नाही मिळते कुठे जाण्यासाठी म्हणून. तर हे बघा त्याच्यासाठी आणले आणि चेतनसाठी घेतले, दोन घेतलेत, दाखवते. हे बघा छान आहे का. हे बघा असं इकडे लॉक वरती, आणि हे बघा अशा प्रकारचं हे बघा असं बॅगला लावायचं, मस्त बॅग छान आहे की नाही, घट्ट आहे चांगलं. हे बघा म्हणून जरा घेतलंय ते बघून, म्हणजे कसं बॅगेला असं लावलं ना मागे, का रेनकोट पण चेतनने फाडून टाकला. काय सांगू तुम्हाला, नवीनच रेनकोट घेतलेला आणि चेतनकडून तो फाटला, कारण रेनकोटच्या आतमध्ये एवढी मोठी बॅग तो घेत होता ना, तर त्यामुळे रेनकोटच फाटला. आता काय करायचं सांगा. तर आता हे बघा अशीवाली घेतले जरा कवर, म्हणजे कसं बॅगला लावलं ना बाहेरून का जरा बरं पडेल ना, बघूया <laughs> बघूया आता कसं वाटतंय ते, म्हणजे चेतन सांगेल वापरल्यानंतर पाणी म्हणजे येते आतमध्ये का नाही येत वगैरे पाऊस पडताना. तर आज काहीच बाजारात तेवढं काही नव्हतं, थोड्याशाच भाज्या वगैरे भेटल्या, त्या आणल्या आणि लवकर लवकर निघालो, कारण पावसाची सर एवढी जोरात आली ना काय विचारूच नका. म्हटलं चल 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 लवकर चेतन म्हटलं. चला आता मी जेवण वगैरे घेतो, पाणी वगैरे पण आमचं जरा आलंय, तर मग ते आत्ताच जरा पाणी गेलं जस्ट, जरा सगळी कामं वगैरे आवरली, जरा भाकऱ्या वगैरे केल्या आल्यानंतर दोन तीन, आणि आता मी जेवायला बसतोय. <laughs> चला चला मंडळी आता जेवायला बसतो. हे बघा इकडे मस्तपैकी अशी भाकरी आणि हे आहे आपली काजूची भाजी. हे बघा जरा सकाळी भिजत घातली होती ना ती वाली काजूची भाजी आहे. आणि हे बघा ही आहे आमटी मस्तपैकी. हे बघा कसली आमटी बोलली मी तुम्हाला सकाळी, हुलग्याची आमटी. हे बघा अशी मस्त कुळीत कुळीत बोलतात आमच्याकडे.
होईल.
हे बघा अशी आमटी केलेली आहे मी. हे बघा अशी त्याला मोड आलेत, खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा. कोकम वगैरे घालायचं ह्याच्यामध्ये, या आमटीत मस्त लागते. आणि इकडे बघा थोडीशी भाजी आता आहे याच्यामध्ये, अजून थोडीशी. चेतन इकडे बसलाय जेवायला. आणि इकडे बघा राईस. आणि चला आता आपण सर्वांनी स्टार्ट करू जेवायला. तर तुम्ही पण या जेवायला. काय जरा लिंबू पिळूया. हम्म.
मध्ये बघितलं रीलमध्ये बघितलं.
हम्म. व्हिडिओ मस्त आली आमटी खूप, एक नंबर. तर सगळी कामं झाली आहेत आवरून आता जस्ट. आणि आम्ही इकडे असे बसलो आहे आणि चेतनचं इकडे चालू आहे. हे बघा ते हात वगैरे हे बघा गरम पाण्यात. आणि इकडे आलेली आहेत मॅडम, या बघा इकडे दिसल्या तुम्हाला, या बघा या बघा अशा इथे आलेले आहेत, लपत आहेत माझ्या हाताच्या इथे. आणि आता बघा उशीर पण झाला आहे. तर चेतन म्हणतो काय करायचं आहे, लाईव्ह घ्यायचं आहे की नाही घ्यायचं आहे, असं चालू आहे सगळं.
हो.
तर बघू आता, घेतलं तर घेणार, नाहीतर मग चेतनचे एक दोन व्हिडिओज आहेत ते बनवायचे आहेत आम्हाला, होय ना, ते बनवणार असं म्हणतोय आम्ही.
हो.
<laughs> अंधार अंधार येतोय पूर्ण इकडून डोळ्यावर माझ्या.
ते बघ काय करते.
अनामिका बघा कशी हाताची ते आले बघा, तिला झोपायचं आहे बघा कशी आले बघा. ये पिलू, ये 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 ये.
बघते.
गेली बघा, पळाली पळाली पळाली. थंड झालं का पाणी चेतन?
हम्म, चांगलं.
आणि चला मंडळी, सकाळ झालेली आहे. कालचा ब्लॉग माझा एंड करायचा राहून गेला म्हणून आता इकडे एंड करते आहे मी. इकडे मस्तपैकी कुळथाचं पिठलं बनवलं आहे आणि इकडे आहे मस्त अशी कच्च्या केळ्याची भाजी बनवली आहे. हे बघा मस्त ओलं खोबरं वगैरे घालून कढीपत्ता, त्यानंतर मिरची, हिरवी मिरची, हे बघा मस्त अशी भाजी खूप छान लागते ही. ही भाजी खाल्ली ना का मला फणसाच्या भाजीची आठवण येते भरपूर. मग मला येते तेव्हा मी ही भाजी करते असं येते. <laughs> आणि इकडे त्यानंतर राईस बनवला आहे आणि ही जरा कालची आमटी राहिली होती, कुळथाचीच आमटी आहे ती, तर ते कळण मस्त थोडंसं उरले म्हणून मी घेतलं आहे आता जेवायला. आणि मस्तपैकी आमची शोना इकडे खेळते, इकडे बघा तिचं काय चालू आहे. अनामिका काय करतेस ग? आणि वातावरण बघा किती मस्त थंडगार झालंय वातावरण एकदम मस्त असं. पाऊस वगैरे पडून गेलेला आहे आणि जरा पाऊस थांबलाय आता इकडे. तर चला मंडळी, हा ब्लॉग इकडेच एंड करते आहे. तर भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye, take care.